नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण अक्षय तृतीयेविषयी पौराणिक कथा आणि माहिती बघून घेऊया. अक्षय तृतीया पौराणिक कथा ऐकल्याने अक्षय पुण्य फल प्राप्ती होते. प्राचीन काळी सद्गुणी आणि देव ब्राह्मणांवर विश्वास ठेवणारा धर्मदास नावाचा एक वैश्य होता. त्याचे कुटुंब खूप मोठे होते, त्यामुळे तो नेहमी चिंतेत असायचा. एके दिवशी धर्मदासांनी अक्षय तृतीयेच्या व्रताचे महत्त्व कोणाकडून तरी ऐकले की वैशाख शुक्ल तृतीयेला देवांची पूजा आणि ब्राह्मणांना दिलेले दान अक्षय होते. नंतर जेव्हा अक्षय तृतीयेचा सण आला, तेव्हा वैश्यने गंगेत स्नान केले आणि आपल्या पूर्वजांना प्रार्थना केली. आंघोळ झाल्यावर घरी जाऊन विधीप्रमाणे देवदेवतांची पूजा केली आणि ब्राह्मणांना भक्तिभावाने अन्न, सातू, तांदूळ, दही, हरभरा, लाडू, पंखा, पाण्याने भरलेले घागरी, जव, गहू, गूळ, सोने, वेळू, साखर, अन्नदान, कपडे इत्यादी वस्तू दान केल्या. धर्मदास यांच्या पत्नीने वारंवार नकार देऊनही कुटुंबियांची चिंता आणि म्हातारपणामुळे अनेक व्याधींनी ग्रासलेले असतानाही धार्मिक कार्य आणि दानधर्माकडे पाठ फिरवली नाही. हा वैश्य त्याच्या दुसऱ्या जन्मात कुशावतीचा राजा झाला. अक्षय तृतीयेच्या दानाच्या प्रभावामुळे तो खूप श्रीमंत आणि प्रसिद्ध झाला. श्रीमंत असूनही त्यांचे मन धर्मापासून कधीच विचलित झाले नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कथा ऐकल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते, असे ह्या कथेचे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा इतरांना देखील शेअर करा, ज्यामुळे सर्वांना अक्षय पुण्य प्राप्तीचे फळ मिळेल. आता अक्षय तृतीया कशी साजरी करायची किंवा अक्षय तृतीयेची आणखी काय काय माहिती आहे ती देखील आपण बघून घेऊया. अक्षय तृतीयेचा अर्थ, अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. अक्षय तृतीया का साजरी केली जाते? अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मियांसाठी देखील महत्त्वाचा आहे.
हिंदू श्रद्धा. आखाती तीज मागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत, तर त्याविषयी आपण माहिती बघून घेऊया. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापर युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी राहिले. परशुराम हे सप्तऋषींपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र पृथ्वी नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदू धर्मामध्ये पवित्र सणामध्ये समावेश झाला. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने अनेक पापे नष्ट होतात. गंगा नदीवर तुम्हाला स्नान करायला जाता येत नसेल तर तुम्ही घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककलाची देवी यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णाचीही पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. त्यामुळे तुम्ही या दिवशी आपल्या गॅस देखील स्वच्छ करायचा आहे आणि गॅसची पूजा करायची आहे. माता अन्नपूर्णेची देखील आपण पूजा करायची आहे. दक्षिणेकडील प्रांतात या दिवसाची वेगळी ओळख आहे. भगवान या दिवशी कुबेर यांनी शिवपुराम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे, म्हणूनच लक्ष्मीजींची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूची पूजा केली जाते. लक्ष्मीची कशा प्रकारे पूजा करावी हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षयपत्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून त्यांची मदत करीत असे.
तर असे हे अक्षय पात्र देखील ह्याच दिवशी त्याला प्राप्त झाले. अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे. या दिवशी दुःशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी दान दिली होती. अक्षय तृतीयेमागे हिंदू आणखी एक रोचक कथा आहे. श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला. कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त 4 तांदळाचे दाणे होते. तसेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. भारतातील ओरिसामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस शेतकऱ्यांसाठी शुभ मानला जातो. या दिवसापासून येथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू लागतात. तर जगन्नाथपुरी येथेही या दिवशी रथयात्रा काढली जाते. वेगवेगळ्या प्रांतात या दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे. तर बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखापरीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे. पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्त्व आहे. या अक्षय तृतीयेला ब्रह्ममुहूर्तावर जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेतीकडे जातात. त्या रस्त्यावर जितके प्राणी पक्षी आढळतात तितकेच ते कापणी आणि पावसासाठी शुभ मानले जाते.
तर अशा पद्धतीने आपण अक्षय तृतीयेविषयी माहिती जाणून घेतली. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.